श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या 31 जुलै 2024 रोजी आहे कामिका एकादशी. तर या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विधिवत पूजा केली जाते आणि त्याचबरोबर अशी पूजा केल्याने भक्तांना सुख समृद्धी प्राप्त होते. त्याचबरोबर बघा, या दिवशी काही गोष्टी आवर्जून करणे टाळल्या पाहिजेत. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्या केल्याने आपल्याला आपले आर्थिक नुकसान होते आणि आपल्या केलेल्या सेवेचे फळ मिळत नाही. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत जे आपण या कामिका एकादशीच्या दिवशी करायच्या नाहीत, तर त्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, कामिका एकादशी ही चातुर्मासातील पहिली एकादशी मानली जाते. त्याचबरोबर कामिका एकादशीचे महत्त्व फार आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केल्याने आपल्याला माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद मिळतो. त्याचबरोबर भगवान विष्णू यांचा सुद्धा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो. कामिका एकादशीचे व्रत केल्याने माणसाला मोक्षाची प्राप्ती होते असे सुद्धा म्हटले जाते. आणि त्याचबरोबर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशीचे महत्त्व खूप आहे. तर बघा, पंचांगानुसार 31 जुलै रोजी दुपारी 4:43 आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षाची एकादशी प्रारंभ होईल. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 31 जुलै दुपारी 3:54 ही एकादशी तिथी समाप्त होईल. तर बघा, उदय तिथीनुसार कामिका एकादशी 31 जुलै रोजी साजरी केली जाईल. त्याचबरोबर बघा, या कामिका एकादशीला काही चुका आहेत त्या आपण अवश्य करणे टाळले पाहिजेत. तर त्या कोणत्या चुका आहेत ते आपण पाहू. तर बघा, एकादशीच्या दिवशी तांदळाचे सेवन करणे टाळले पाहिजे. आणि त्याचबरोबर बघा, जर तुम्ही एकादशीचे व्रत करा नसाल तर तुम्ही या दिवशी चुकूनही तांदळाचे सेवन करू नये. यामुळे भगवान विष्णू आपल्यावर क्रोधित होतात. त्याचबरोबर बघा, या कामिनी एकादशीच्या व्रताच्या दिवशी आपल्याला कुठल्याही प्रकारच्या धान्याचे सेवन करू नये. या दिवशी जर तुम्ही उपवास करणार असाल तर तुम्ही फक्त फराळाचेच पदार्थ खाऊ शकता. त्याचबरोबर बघा, या दिवशी कुणाशीही वादविवाद करू नये, कुणाशीही सुडबुद्धीने वागू नये आणि त्याचबरोबर कुणाचेही वाईट विचार किंवा त्याच्याबद्दलचे वाईट विचार आपल्या मनामध्ये आणू नयेत. असे केल्याने आपल्याला त्या व्रताचे फळ मिळत नसते. त्याचबरोबर बघा, एकादशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये कांदा आणि लसूण वर्ज्य करायचा आहे आणि एकादशीच्या किंवा कुठल्याही व्रताच्या वेळेस कांदा लसूण हे वर्ज्यच असते. म्हणूनच बघा, कामिका एकादशीच्या दिवशी आपण चुकूनही कांदा आणि लसूण याचे सेवन करू नये. त्याचबरोबर बघा, या कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये शांतता ठेवायची आहे आणि आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे भांडण आणि तंटे होऊ नये याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर बघा, या कामिका एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची आपल्याला एकत्रित आपल्या घरामध्ये पूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर बघा, या कामिका एकादशीच्या दिवशी चुकूनही आपण कुठल्याही प्राण्याला इजा पोहोचवू नये. असे केल्याने भगवान विष्णू आपल्यावर क्रोधित होतात आणि त्यांचा कृपाशीर्वाद आपल्यावर राहत नाही.
त्याचबरोबर बघा, या कामिका एकादशीच्या दिवशी चुकूनही दाढी करू नये आणि त्याचबरोबर स्त्रियांनी सुद्धा केस कापू नयेत. या दिवशी नखेसुद्धा कापू नयेत. तर बघा, कटाक्षाने आपल्याला या कामिका एकादशीच्या दिवशी या गोष्टी करणे टाळले पाहिजेत. आपण जर या चुका केल्या तर भगवान विष्णू आपल्यावर क्रोधित होतात आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरातून काढता पाय घेते. म्हणूनच बघा, या कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही या गोष्टी करायच्या नाहीत. त्याचबरोबर बघा, या कामिका एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांचा कृपाशीर्वाद राहावा तसेच त्यांची आपल्यावर कृपा असावी म्हणून आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आहे आणि पवित्र नद्यामध्ये स्नान करायचे आहे. जर तुम्हाला नदीमध्ये स्नान करणे शक्य नाही झाले तर आपल्याला घरातच गंगाजलाने आंघोळ करायची आहे. स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि आपल्या घरातील देवपूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला दिवा लावायचा आहे आणि या व्रताचा संकल्प करायचा आहे. त्यानंतर बघा, पूजेची तयारी करून पाटावर पिवळे वस्त्र अंथरून त्यावर श्रीहरी विष्णू यांची मूर्ती किंवा आपल्याला फोटो स्थापित करायचा आहे आणि देवाला फळे, फुले, तीळ, दूध, पंचामृत, तुळस इत्यादी अर्पण करायचे आहे. आणि त्याचबरोबर बघा, आपल्याला नैवेद्य दाखवून आरती करायची आहे आणि त्यानंतर बघा, आपल्याला तुळशीला सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. कारण बघा, तुळशीशिवाय श्रीहरी विष्णू यांची पूजा अपूर्ण राहते आणि त्यांची पूजा पूर्ण होत नाही. म्हणून या दिवशी आपल्याला माता तुळशीची सुद्धा पूजा करायची आहे आणि तुळशीला नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला उद्या कामिका एकादशीचे हे व्रत करायचे आहे आणि या दिवशी आपण व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे कुठल्या गोष्टी करायच्या नाहीत हे सुद्धा आपल्याला ते कटाक्षाने पाळायचे आहेत, तरच आपल्याला केलेल्या सेवेचे फळ मिळणार आहे आणि भगवान विष्णू यांचा कृपाआशीर्वाद आपल्यावर राहणार आहे. आणि जर भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न असतील तर माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावर प्रसन्न राहते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कामिका एकादशीच्या दिवशी कुठल्या चुका करायच्या नाहीत हे आपण पाहिले. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.